वयोवृद्ध इस्मास इन्शुरन्स काढून देतो असं सांगून सहा लाख पन्नास हजार रुपयांची फसवणूक करणाऱ्या शहरातून ताब्यात घेतलंय म्हसरूळ पोलीस पोली स्टेशन आणि स्नॅचिंग पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे म्हसरुळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वयोवृद्ध इसम काळू सभाराम कडाळे वय वर्ष साठ याला अनोळखी मुलगी आणि मुलगा यांनी इन्शुरन्सचा चांगला प्लॅन देतो असं सांगून त्यांच्या बँक ऑफ इंडियाच्या खात्यातून म्हसरूळ शाखेमध्ये घेऊन जाऊन त्यांच्या खात्यामधून साडेसहा लाख रुपये आर टी जी एसने वर्ग करून घेतले त्याबाबत म्हसरूळ पोलीस ठाण्या येथे गुन्हा दाखल झाला होता या गुन्ह्यामध्ये वयोवृद्ध यांची फसवणूक झाली असल्यामुळे या गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तात्काळ शोध घेण्यासाठी पोलीस आयुक्त यांनी परिमंडळ एक चे किरण कुमार चव्हाण तसेच पद्मजा बडे सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग यांनी मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या त्यानुसार म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार अँटीजेन स्नॅचिंग पथक यांनी सदनुसार म्हसरूळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार यांच्यासोबतच्या पथकातील पोलीस हवलदार विशाल पाटील त्यांनी सदर आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यातील आरोपींचा कोणताही नसताना अतिशय कौशल्याने तांत्रिक पद्धतीने तपास करून सदरचा गुन्हा सांगणार सदर गुन्ह्यामध्ये पुणे येथून आरोपी पती पत्नी रेवती रघुकिल्ले वयवर्ष एकतीस आणि चार्ल्स विजू इंदरगी वयवर्ष चौतीस यांना पुण्यातील साईकृपा सोसायटी सोमनाथ नगर वडगाव शेरी येथून ताब्यात घेऊन त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं निष्पन्न झालं असून त्यांना या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आहे त्यांच्याकडून गुन्ह्यातील फसवणूक झालेल्या रकमेपैकी पाच लाख सत्तेचाळीस हजार रुपये हस्तगत करण्यात आले दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी मिळाली असून त्यांनी अशा प्रकारचे अजून काही गुन्हे केले किंवा कसे केले याबाबत पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार आणि पोलीस हवदार विशाल पाटील करत आहे ही उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक त्याचप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक परिमंडळ एक चे किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभागाच्या पद्मजा बडे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सत्यवान पवार पोलीस शिपाई शुभांगी आवारे अँटीजेन स्नॅचिंग पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील पोलीस शिपाई अविनाश थेटे पोलीस शिपाई घनश्याम भोये यांनी पार पडले